दिग्रस नगर परिषद निवडणुकीत तिसऱ्या दिवशीही फक्त एकच अर्ज. ऑनलाईन जाचक प्रक्रियेमुळे उमेदवारांची गती मंदावली. दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी आज बुधवारी प्रभाग क्रमांक एक मधून धर्मराज अभिमन्यू गायकवाड यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. दहा नोव्हेंबरपासून नामांकन प्रक्रिया सुरू झाली असून आतापर्यंत केवळ चार उमेदवारांनीच आपले अर्ज दाखल केले आहेत. नामांकन दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबरपर्यंत असून अजून पाच दिवस बाकी आहेत. अर्ज दाखल करण्याचे प्रमाण अपेक्षेपेक्षा कमी असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आणि तहसील कार्यालयातील ऑफलाईन सबमिशनच्या जाचक प्रक्रियेमुळे उमेदवारांचा उत्साह काहीसा मंदावल्याचे निरीक्षण व्यक्त केले जात आहे. दरम्यान अनेक भावी उमेदवार आवश्यक कागदपत्र गोळा करण्यात व्यस्त असून शेवटच्या दोन दिवसात अर्ज दाखल करण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.